प्युमा नंतर आम्हाला ते शूज आवडले होते, पण आम्ही विचार केला स्केचरमध्ये येतो आणि स्केचर्समध्ये पण शूज खूप चांगले असतात. आणि परीने परी ट्राय करते आता टू टाईपचे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे आठ मार्च आणि आज आहे वुमन्स डे. तर तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि त्यासोबत आमची आहे आज एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी. अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आमच्या साखरपुड्याला आणि आजच्याच दिवशी वुमन्स डेच्या दिवशी साखरपुडा झाला होता. आणि त्यामुळे मग हा जो साखरपुडा आहे ना लक्षात राहण्यासारखा आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आम्हाला फिरायला जायचं आहे. एक मिनिट, ॲम्ब्युलन्स जाते. आणि तुम्हा सर्वांना माहीतच आहे का आम्हाला फिरायला जायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला शॉपिंग करायला जायचं आहे. तर स्पेशली ना हे कमेंट्स खूप आले होते का कोमल तू कधी जाणार आहे शॉपिंगला, प्लीज आमच्यासोबत शेअर कर. तर मी काय काय आज शॉपिंग करते हे तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आम्ही जाणार आहोत जर्मनीला, ज्वायब्रुकनला आउटलेटला. तिथे खूप सारे ऑप्शन्स असतात, त्यामुळे मग शॉपिंग करायला इझी पडतं. तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आज एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी आहे तर थोडासा स्पेशल लुक तर झालाच पाहिजे. तर असा माझा आजचा लुक आहे आणि मनोजचा पण मी तुम्हाला लुक दाखवते. आजचा स्पेशल दिवस आहे आणि हॅपी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी.
ओके, तुला सुद्धा हॅपी एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी.
हा, अकरा वर्ष पूर्ण झाले.
आपल्याला अकरा वर्ष आले ना, पण अकरा वर्ष खूप लवकर निघून गेले.
हो ना.
आणि असा आहे माझा लुक.
आणि पहिल्यासारखेच एकदम फिट, अजिबात जाड झालेले नाहीये, आहे तसेच आहे. आणि फिटनेस तुम्ही तसाच ठेवला.
ट्राय करतो मी मेंटेन ठेवायचं.
हा
आम्ही दोघंही फिटच तसे.
हा, ते तर आहे.
चला निघूया.
चला.
आणि तसे आता आपण खूप बोलणार आजच्या दिवस दिवसाच्या व्हिडिओमध्ये.
हो हो हो, चला.
खूप शॉपिंग दाखवू आपण, पण काय काय होतं दाखवूया. आपल्या चार्जिंगची ती पोर्ट काढते का तू?
हो, मी काढते काढते. हो, निघालो आम्ही आणि दहा वाजलेले आहेत आणि टेम्परेचर खूप चांगलं आहे आज. आता तर एट डिग्रीज आहे, पण नंतर हळूहळू वाढणार आहे. आणि काल पण सेव्हन्टीन डिग्रीज होतं आणि मस्त वाटतंय आता हळूहळू. तुम्हाला तर छान छान आता व्हिडिओज तर बघायला मिळणारच आहे. आणि जर असं वातावरण असलं ना तर व्हिडिओ बनवायला सुद्धा खूप उत्साह येतो.
Six
आता दोन मिनिटात आम्ही पोहोचणार आहोत आणि अगोदर आम्ही आलो आहोत सारब्रुकनला. सारब्रुकन जर्मनीमध्ये आहे आणि आम्ही गाडी पार्क करू आणि इथे थोडीफार शॉपिंग करणार आहोत आणि तिथून मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत शॉपिंगला. आणि कसं थोडं जवळजवळच आहे, इथे शॉपिंग करू नंतर दुसऱ्या ठिकाणी जायचंय तर फक्त वीस पंचवीस मिनिटच लागते तिथं पोहोचण्यासाठी. आणि भरपूर ऑप्शन्स असले ना तर शॉपिंग करायला पण बरं पडतं, म्हणजे आपल्याला भरपूर वस्तू चॉईस करता येतात नाही का असेल तर. आणि आज काही जास्त काही अशी थंडी वाजत नाही म्हणून लाईट वेटच जॅकेट घेतलेले आहे. परिबेलाला मी सांगितलं कॅरी करा, कारण की कधी पण वेदर चेंज होतं, वेदरचं तर काही सांगताच येत नाही. गोड दिसते. <laughs>
काय काय झालं? भूक घेतली.
आम्ही पोचलो, गाडी पार्क केली आणि आता आम्ही थोडं पायी पायी चाललो आहोत. शंभर मीटर, शंभर ते दोनशे मीटर, जास्त नाही. आणि लगेचच आम्हाला गाडी पार्क करायला जागा मिळाली. नॉर्मली सॅटर्डे असतो ना, त्या दिवशी तर जागाच नसते. एक ब्रिज आहे, ब्रिजवरनं आम्ही चाललो आहोत आता. आणि इथे सारब्रुकनला खूप सारे शॉप्स आहे आणि कॅफे सुद्धा आहे आणि शॉपिंग करण्यासारखं पण भरपूर आहे इथे. बेला,
ये
हे बघा, हे दोघं इथे. चला जायचं. शॉपिंग करणं चालू आहे. परिबेलाची शॉपिंग झालेली आहे. आता परीसाठी स्पेशली शूज घ्यायचे आहे, पण शूज शूजसाठी आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. पण आम्ही लिस्ट केली होती काय काय पाहिजे आणि इथून आम्हाला परत डी एममध्ये सुद्धा जायचं आहे. घरातल्या पण वस्तू आहे त्या पण घ्यायच्या आहे. ते तर काही ते संपतच नाही. मग म्हटलं बाहेर जाणार आहोत, शॉपिंगला जाणार आहोत, मग ज्या वस्तू लागणार आहे त्या पण घेऊन जाऊ, म्हणजे डिशवॉशर क्यूब्स वगैरे जे आहेत ते. आणि त्यानंतर मग बघूया, भूक पण लागलेली आहे. तर समोरच आता पिझ्झा हट आहे, तर विचार करतोय पिझ्झाच खाऊन घेऊ पटकन, म्हणजे आमचा वेळ सुद्धा वाचेल बाकीचं शोधण्यापेक्षा. आणि पिझ्झा कसा आवडतो सुद्धा. आणि मग आणि समोरच जाऊ आता पटकन, आम्ही बिल करतो आणि साईड बाय साईड शॉपिंग सुद्धा करू. शॉपिंग करून झाली आणि आता बारा बारा वाजले ना, बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत पिझ्झा हटमध्ये. पिझ्झा हट
मी बुक रीड करण्यासाठी, बुक रीड करण्यासाठी
हो,
चला.
किती तुला पाहिजे बुक?
हॅलो. सो इथे आता समोर बसतोय आम्ही इथे.
One more, that's that's it.
One more?
Thanks.
Garlic bread, onion rings
गरम आहे.
नाही नाही नाही, चिकन
बेलासाठी घेतलेले आहे इथे, चिकन विंग्स आणि आता आमच्यासाठी मागवलेला आहे अजून पिझ्झा.
अगे हे बेला वाईप्स येते.
पिझ्झा पण आलेला.
Sauce. Einmal welche, welche.
या.
Uh, I forgot for ketchup. Can I get one ketchup?
पप्पा, पप्पा, मला एक ट्राय करेल.
बेटा, हे हँड वॉश करण्याचे तुला वाईप्स आहे याच्यामध्ये, हँड वाईप्स.
हे घे बेटा.
मस्त आम्ही पिझ्झा मागवलेला आहे.
ट्राय कर, मला आवडलं तर. तर इथे जाऊ दे. इथे दे.
चला, केचप येत आहे. खाऊन झालं आमचं आणि आता आम्ही चाललो आहोत डी एम मध्ये. आणि पिझ्झा खरंच खूप मस्त होता आणि मला पिझ्झा हटचा आवडतो ॲक्च्युली पिझ्झा. आणि तिथून मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत, तुम्हाला सांगितलं. आणि डी एम मध्ये माग तू मागच्या वेळेस मी गेले होते मॉलमध्ये, तर मला काय मेकअप प्रॉडक्ट्स घ्यायचे होते, पण मी ते घेतलेच नव्हते, विसरून गेले होते आणि घाईघाई आले होते घरी. पण आत्ता ते घेणार आहे मी तिथे गेल्यानंतर. बेला चल. आणि मनोज येण्याची वाट बघते मी, मनोज बिल पे करत आहे. आणि वातावरण मस्त आहे आणि आज सॅटर्डे आहे ना, तेवढी जास्त गर्दी आहे इथे. तुम्हाला दाखवते गर्दी.
ऊन आहे खूप.
हो, छान वाटतंय ना?
हा, पण ऊन आहे.
तुला आवडत नाही?
आवडतं पण नको, दुबईमध्ये जाते.
ठीक आहे ना, it's okay ना बाबू. डी एम मध्ये आले आहे मी आणि इथे वेगवेगळे ब्रँड्स आहे, तुम्हाला दाखवते मी. मला आयब्रो पेन्सिल घ्यायची आहे आणि लायनर घ्यायचा आहे. इथे लॉरियल पॅरिसचा आहे आणि इथे आहे मेबेलिन. आणि यानंतर मग हे दुसरे ब्रँड्स आहे आणि पुढे पुढे अजून आहे. बेला थांब, बेला कम. तर इथे असते आयब्रो पेन्सिल. हे बघा, हे वेगवेगळे ब्रँड्स आहे. इथे बटरमिल्क ब्लश आहे आणि त्याचा शेड पण छान आहे बघा, लाईट पिंक आहे.
पिंक पिंकिश आहे.
तर त्याच्यामध्ये वेगवेगळे आहे शेड. हा एक वेगळा, हा एक लाईट ऑरेंज आहे आणि हा पिंक आहे. आता बघते मी, म्हणजे नेहमी असं यूज करता आला ना, पिंकिश पिंकिश केलं तर मग ते सगळे ड्रेसेसवर सूट होईल असं नाही आहे ना, त्यामुळे मग ते बघते. आणि आयब्रो पेन्सिल आणि लायनर घेतलेला आहे मी, किंवा नेल पेंट्स पण घेतला मी, थोडा वेगळा शेड घेतलेला आहे नेल पेंटचा. आणि बघते आता मी अजून काय घेते मी. ते ब्रॉन्झर वगैरे ते मी ते कधी यूज करत नाही मोस्टली.
पिला तू काय घेते?
येत नाहीये.
मग काय करते तू?
तर ही हायलायटर स्टिक आहे, हे बघा वेगवेगळे कलर्स आहे यामध्ये पण.
लावते. Wait a minute. याच्यामध्ये काहीतरी आहे.
आणि हे बघा यामध्ये हा गोल्डन आहे, हा ऑरेंज शेड आहे आणि हा पण थोडासा गोल्डन आहे. गोल्डन आणि पिंक मिक्स आहे हा. आणि जर कॅरी करायचं असेल ना मेकअप जसं हे असे युजफुल होतात खूप, म्हणजे जास्त वजन पण होत नाही आणि आपल्याला सगळे मेकअप प्रोडक्ट्स कॅरी करता येतात. बघते मी आता सिलेक्ट करते याच्यामधून, बघून घेते मी आणि मग दाखवते तुम्हाला.
एवढं मोठं आहे.
हम्म.
हे काय
I shadow
I shadow?
आता आय शॅडो लिहिले.
कुठे लिहिलं आय शॅडो?
हम्म.
अच्छा.
नाही शॅडो नाही घेत. ज्या वस्तू लागत होत्या त्या घेतल्या. आता मी मेकअप वाईप्स बघते. वस्तू घेऊन झाल्या डी एम मधून आणि आता इथून कॉफी घेणार आहोत आणि कॉफी घेऊन जिथे गाडी पार्क केलेली आहे ना तिथे जाणार आहोत. तीन तीन बॅग्स आहे आमच्या हातामध्ये. तर शॉपिंग तर केलीच आहे, पण ग्रॉसरी म्हणजे घरातलं जे सामान, घरात घरात जे सामान लागतं ते सुद्धा आहे. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आणि सारब्रुकनला तर खूप जास्त गर्दी असते आणि आज सॅटर्डे आहे तर मग जास्तच गर्दी आहे. आणि हे जे चॉकलेट आहे इतकं मस्त आहे ना. कॉफी घेतली, परिबेलाने घेतलेले आहे आईस्क्रीम,
मी बाउल मध्ये घेतलं.
हम्म परीने फोन मध्ये घेतलेला आहे.
मी हे घेतलं बिस्किट.
तर आता आम्ही जिथे गाडी पार्क केलेली आहे ना तर तिथे चाललो आहोत आणि दोन वाजले. आपण साडे अकरा म्हणजे सव्वा अकराला पोहोचलो होतो. गाडी पार्क करता करता आम्हाला साडे अकरा झाले, तरी अडीच तास लागले आम्हाला. आणि आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. ठीक आहे, संध्याकाळचे सहा सात जरी वाजले घरी जायला तरी पण काही हरकत नाहीये. बसलो गाडीमध्ये आणि आता आम्हाला जायचं आहे ज्वायब्रुकनला आणि इथून ते पंचेचाळीस किलोमीटर लांब आहे. जाता जाता आम्हाला तीस पस्तीस मिनिटं लागतील आणि ट्रॅफिक असू शकते कारण की आज आहे सॅटरडे. कॉफी दोन मिनिटात पोहोचून जाऊ मी.
मनोजच्या ऑफिसचे कलिग इथे भेटले त्यांना आणि आता मनोज गप्पा मारतोय त्यांच्यासोबत. आम्ही आलो आहोत आता अदिदास मध्ये.
मग
हा असा पाहिजे का?
असं पाहिजे मला.
अशा टाईप मध्ये, पण थोडासा असं व्हाईट मध्ये नको घेऊ ना परीस.
हा, असं मग व्हाईट वाला पाहिजे का? आणि माझ्या घरात असं
असं ना, ठीक आहे, बघूया आपण कलर्स बघूया. इथे बघ, तिथे असेल बघ.
हे वुमनचं नाही आहे.
हे गर्ल्स आहे ना परी? हो ना, हे काय वुमन आहे ना? हे काय वुमन?
हे पण छान आहे,
हम्म हा कसा वाटतो?
छान.
ओके, बघूया आपण कलर्स.
आपण बघू.
हो,
माझं
असा टाईप मध्ये
नको.
नसो. तुम्हाला माहिती आहे का आम्हाला फिरायला जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला खूप चालायचं सुद्धा आहे. इव्हन साऊथ कोरिया झालं, जपान झालं, चायना, हाँगकाँग. आणि मग जेव्हा जास्त वेळ चालणं असतं ना, तर मग शूज पण आहे ना तेवढे कम्फर्टेबल असायला पाहिजे. वॉकिंग शूज पाहिजे आहे आम्हाला. तर आता आम्ही आलो आहोत प्युमामध्ये आणि चांगलं वाटलं तर त्याच्यानंतर मग आम्ही नायकीमध्ये सुद्धा जाऊ, पण अगोदर प्युमामध्ये आम्ही चेक करतो. चला चल बाबू, परी चल. तर ही साईज परफेक्ट आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्हाईट शूज असे असतात का ते असे उठून दिसतात कोणते पण ड्रेस, म्हणजे तुम्ही ड्रेस घालो या जीन्स घालो त्यावर हे शूज चांगले दिसतात आणि एकदम कम्फर्टेबल आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे एकदम लाईट वेट आहे. जेव्हा आपल्याला असं खूप जास्त चालायचं असतं ना, तर एकदम लाईट वेट शूज पाहिजे. आणि मला आवडलं बघा, आणि एकदम परफेक्ट आलेलं आहे. स्टायलिश दिसतोय ना,
चांगला वाटतं तुला?
है ना?
चांगला वाटतं. त्याच्यामध्ये हे दोन कलर्स आहे का? पिंक पण आहे ना?
हा नको, परीला पण हे शूज परफेक्ट आलेले आहेत आणि तिचं म्हणणं आहे मम्मा तुला मॅचिंग करायचं आहे, तर माझ्यासारखे सेम शूज घेतले तिने. हे बघा, चांगले परी, कम्फर्टेबल आहे आणि लाईट वेट आहे का?
हा हा लाईट वेट आहे आणि त्यावर चालताना आहे ना ते फोम येतोय छान.
हा ना, छान वाटतं ना.
हा,
हम्म तर बघा, तिने माझ्यासारखे घेतलेले आहे शूज आणि परीचा पाय पण खूप मोठा आहे.
थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह आहे, मला परफेक्ट होतोय.
Thirty thirty seven point five लागतो तिला आणि मला थर्टी नाईन. आता म्हणजे माझ्या एवढी होईल तर तिचा पाय तर अजून मोठा होईल, फोर्टी लागू शकतो ना.
हा,
हम्म, ठीक आहे, चल चल घालून घे तुझे शूज हे. चल.
वेगवेगळ्या साईडला घालता.
प्युमा नंतर आम्हाला ते शूज आवडले होते, पण आम्ही विचार केला स्केचरमध्ये येतो आणि स्केचर्समध्ये पण शूज खूप चांगले असतात. आणि परीने परी ट्राय करते आता खूप टाईपचे. परी मला ते मल्टी कलरचं छान वाटतंय.
ए, बरं, इथे मिरर आहे.
हे अजून कम्फर्टेबल आहे, पण
परे मिरर बघ इथे.
मग मल्टी कलर लुकिंग ब्युटिफुल परी.
छान दिसतंय, पण मग हे अजून कम्फर्टेबल आहे.
ओके, पण ते व्हाईट नुसतं प्लेन व्हाईट आहे परी, नाही का?
हा, व्हाईट वर कम्फर्टेबल आहे. मला माहिती आहे, पण ऍटलिस्ट ते कम्फर्टेबल आहे ना.
ठीक आहे, बघ तुला घालायचे ना, चांगलं वाटत असेल तर घे.
ठीक आहे, आता मी फायनल करते.
ह्याच्यात नाही, हे याचं आहे परी.
हे ठेवते.
ओके, आता मी फायनल करते.
ओके कर. हे परी आणि मी पंधरा वीस मिनिटांमध्ये शूज सिलेक्ट करून घेतले, हो ना, लगेच सिलेक्ट केले आम्ही. आणि स्केचेसमध्ये तर परीच ट्राय करत होती, पण तिला तिथलं काहीच आवडलं नाही आणि
म्हणजे आवडलं होतं, पण हे हे असं अजून छान दिसत.
हे छान दिसत होतं. तर आता आम्ही दोघींनी शूज घेतलेले आहे, मॅचिंग मॅचिंग, फक्त साईजचा फरक आहे. तर चला आता मी बिल करण्यासाठी थांबले आहे क्यूमध्ये आणि मनोज आणि बेला आहे स्केचेसमध्ये. तर तिथे मनोज बघताय शूज आणि मी इथे बिल करून गेल्या घेत म्हणजे इथून मी बिल करणार आणि मग परत स्केचरमध्ये जाणार. आम्ही आता नायकीमध्ये आलो आहोत आणि मनोज आता शूज ट्राय करत आहे. आता त्यांना जे आवडलेले आहेत त्यांनी इथे आणून ठेवलेले आहे शूज आणि आता परत बघायला गेलेले आहेत. म्हणजे इथे जेवढे आवडते तेवढे घेऊ घेतील, इथे ठेवतील आणि मग ट्राय करतील. मग जे चांग म्हणजे जो शूज चांगला दिसेल तो घेणार मनोज. तर मनोजने हा, हा शूज बघितलेला आहे, त्यांना हा आवडलेला आहे. आता ते ट्राय करतील. हे बघा, हा लाईट वेट आहे. बघूया. फायनली मनोजने एवढे बॉक्सेस आणून ठेवलेले आहे, त्यांना जे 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 आवडलेले आहे ते, आणि आता ते ट्राय करताय. ब्लॅक कलरचा एक आहे.
हम्म, हा नायकी एअरमॅक्स आहे.
शॉपिंग झाली आणि परी बेलासाठी परत आम्ही फ्रेंच फ्राईज घेतले होते, ते खाल्ले त्यांनी आणि आता आम्ही निघणार आहोत. मनोज आणि बेला येत आहे, तोपर्यंत आम्ही गाडीमध्ये येऊन बसलो. आणि सकाळी इतकं छान वातावरण होतं आणि आता थंडी वाजायला लागलेली आहे. तर आता निघू, पोचायला आम्हाला दीड तास तरी लागणार आणि आता घरी गेल्यानंतरच आम्ही जेवण करणार आहोत. दुपारी पण खाल्लं बाहेर आणि आता स्नॅकमध्ये पण बाहेरच. ते तर नंतरचं बघूया आणि काय घेतलेलं आहे वस्तू त्या घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि म्हटलं जी शॉपिंग केलेली आहे ती तुम्हाला दाखवते. ऑलरेडी आमच्याकडे, आमच्या चौघांकडे कपडे आहेत भरपूर. काही आम्ही अगोदर शॉपिंग केलेली होती, मध्ये मध्ये जसा जसा वेळ मिळत होता तसे तसे आम्ही शॉपिंग करत होतो, पण आज थोडीफार केलेली होती. इवन मला असं वाटलं काहीतरी राहिलेलं आहे म्हणून मग मी शॉपिंग केली आणि लिस्ट केलीच होती, तुम्ही बघितलं. स्पेशली आज आम्हाला शूज घ्यायचे होते आणि त्याचं कारण पण तेच होतं का आम्हाला खूप चालावं लागणार आहे आणि चांगल्या क्वालिटीचे शूज असणं खूप गरजेचं आहे. आणि या अगोदर आमच्याकडे शूज होते ते आता डेली आम्ही वापरतो, तर म्हटलं नवीन पाहिजे, चाललोच आहोत तर मग ते तेवढी शॉपिंग तर झालीच पाहिजे. तर आम्ही आमच्या चौघांसाठी शॉ शूज घेतलेले आहे. परी परीसाठी, मायासाठी आणि मनोजचे जे शूज आहे ना ते आम्ही प्युमामधून घेतलेले आहे आणि बेलाचे शूज आहे ते दुसऱ्या शॉपमधनं घेतलेले आहे.
हा, कारण की कारण की मला साईज नव्हते भेटत.
हे माझे हो हे माझे शूज आहे, तुम्हाला दाखवते. बघा, प्युमाचे. आणि मी जेव्हा घातले होते ना हे शूज इतके छान दिसत होते आणि महत्त्वाचं म्हणजे कम्फर्टेबल खूप होते, एकदम लाईट वेट मला जाणवत होते. त्यामुळे मग मी लगेचच सिलेक्ट केलं, मला वेळच नाही लागला. मी हा फर्स्ट ट्राय केला आणि लगेचच मी विचार केला का हाच घ्यायचा आहे शूज. आणि मग असा शूज बेलपरीला पण आवडला, पण तिला म्हटलं दुसऱ्या शॉपमध्ये, आम्ही स्केचर्समध्ये पण गेलो होतो, तर मला तो मल्टी कलरचा खूप ॲक्च्युली आवडला होता, पण परी म्हणते मला नाही मम्मा, मला तुझ्यासारखाच घ्यायचा आहे सेम. तर मग तिला माझ्यासारखाच शूज घेतला. आता मनोजचा दाखवते मी तुम्हाला, पण परीचा दाखवते तुम्हाला.
मग पण पप्पा वेगळे.
बघा सेम तिने माझ्यासारखाच घेतलेला आहे बघा सेम, फक्त एवढंच आहे का तिची साईज वेगळी आहे
मग हा,
दोन मागे, दोन टाइम्स मागे.
माझी. थर्टी सेवन पॉईंट फाईव्ह तिची शूजची साईज आहे आणि माझी थर्टी नाईन. आणि त्यानंतर मग मनोजसाठी शूज घेतले आणि मनोजचे पण इतके मस्त शूज आहे ना.
पण दीदीने फाईंड केले
मी
हा, आणि
पप्पासाठी.
पप्पासाठी पिक केलं.
आम्ही बघत होतो तर परीने मग घेऊन आली, परी घेऊन आली, मग पप्पा हा ट्राय करा. आणि ॲक्च्युली हा ट्राय केला मनोजने, त्यांना चांगला दिसत होता त्यांना आणि त्यांना पण एकदम कम्फर्टेबल वाटला, म्हणून हा आम्ही
हो, पण हे सगळे सेमच डिझाईन्स आहे, फक्त याच्यामध्ये हा कलर वेगळा आहे.
थोडं कलर वेगळा आहे,
हम्म, तर आपल्या तिघांचे सेम सेमच झाले.
सेम झाले. आणि बेलाचे फिलाचे शूज घेतलेले आहे बेलासाठी, पिंकवाले.
पिंक वाले. आणि फेवरेट कलर पिंक आहे.
पिंक पिंक नाही ॲक्च्युली हा पीच कलर आहे, पीच कलर आहे.
म्हणजे पीच, पीच आणि पिंक, पीच आणि पिंक, पीच पीच पिंक.
तर बेलाचे हे शूज आहे, फिलाचे शूज. आणि महत्त्वाचं म्हणजे हो, आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम हलके आहे आणि एकदम छान दिसत होते तिला. तर मग आम्ही हे घेतलेले आहे तिला, हो ना, कारण की फिलाचे शूज माझे वापरून मी पण वापरलेले आहे, परीने पण वापरलेले आहे, बेला राहिली होती ते यावेळेस बेला बेलासाठी आम्ही मग फिला घेतले. आणि त्यानंतर मग कपड्यांचं तुम्हाला पटापट सॉक्स घेतलेले आहे. सॉक्स सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, बेलाचे वेगळे, परीचे वेगळे
माझ्यासाठी हे बेलाचे, हे बेलाचे माझे आणि मम्मा पप्पांचे.
आणि हे मनोजचे आणि माझे सॉक्स आहे. त्यानंतर परीसाठी थर्मल घेतलेला आहे मी. त्यानंतर मनोजसाठी एक टी शर्ट घेतलेला आहे, हे एक ब्लॅक कलरचं टी शर्ट आहे. हे एक माझं शर्ट आहे, मला खूप आवडलं होतं, तर एकदम छान दिसत होतं, तर हे एक शर्ट घेतलेलं आहे, कॉटनचं लॉंग आहे. तर हे एक असं आहे, थांब बरं मी दाखवते.
बघू मी छान दिसते.
असं सिम्पल आहे. आणि त्यानंतर मग मी जीन्स घेतली माझ्यासाठी, हे बघा अशी ऑफ व्हाईट कलरची आहे आणि खूप चांगली दिसत होती.
आणि ते टर्कवाइज जीन्स, व्हाईट जीन्स.
मग ही एक जीन्स घेतली माझ्यासाठी. त्यानंतर हे एक टॉप घेतलं, व्हाईट प्लेन व्हाईट आहे टॉप, हे एक घेतलं. पर बेलासाठी ना हे लेगिन्स घेतलेले आहे मी, दोन दोन लेगिन्स, हो दोन लेगिन्स.
आणखी मला लेगिन्स नाही आहे.
आणि त्यानंतर माझ्यासाठी हे जॅकेट, हे बघ
हा, आणि काय
असं जॅकेट आहे प्लेन. तर एवढी शॉपिंग आणि माझे थोडे राहिले होते ॲक्च्युली कपडे, म्हणून मग आता जेवढे राहिले होते ते माझ्यासाठी मी घेतलेले आहे. परीचे पूर्ण पहिलीच शॉपिंग झालेली आहे, बेलाची पण शॉपिंग झालेली आहे, इवन मनोजची पण शॉपिंग झालेली आहे. तर माझं राहिलं होतं तर म्हणून आज मी कंप्लीट केलेलं आहे. ते शूजचं पण होऊन गेलं आणि लवकरच पॅकिंग करायला सुरुवात करायची आहे. पण जेव्हा मी पॅकिंग करायला सुरुवात करणार तर ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि शॉपिंगला जातो आपला आपल्याला एक्साइटमेंट तर असतेच, पण दमतो सुद्धा खूप, कारण की हो तर प्रत्येक शॉपमध्ये, हो बाबा, प्रत्येक शॉपमध्ये जायचं आणि मग यायचं.
हे भी है.
तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला शॉपिंगचा हा व्हिडिओ नक्की आवडणार. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.
भेटू
तोपर्यंत सर्वांनी
काळजी घ्या. Bye. You remember you waiting subscribe. Bye.
Bye.